Welcome student. आपण आता हसत खेळत कार्यानुभव इयत्ता आठवी या विषयाचा अभ्यास करूया. आता बघा, समान अनिवार्य उपक्रम, क्षेत्र, संस्कृती व कार्यजगताची ओळख. अ आहे दैनंदिन उपक्रम. आता दैनंदिन उपक्रम म्हणजे काय, की रोजच्या रोज करावयाची कामे. आणि अनिवार्य म्हणजे काय, ती कोणती कामं आहेत की आपल्याला ती आलीच पाहिजेत आणि ती रोजच्या रोज आपण केलीच पाहिजे. स्वच्छता व सुशोभन. स्वच्छता आणि सुशोभन हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आपण घराची स्वच्छता नियमित करतो की नाही, त्याचप्रमाणे आपल्याला शाळेची, वर्गाची, शाळेच्या परिसराची स्वच्छता करणे आपलं कर्तव्य पण आहे आणि काम पण आहे. आता काय करायचं, शाळेत जर आपल्याला स्वच्छता करायची असेल तर आपण एक गट करायचा आणि गटप्रमुख निवडायचा. आपण शाळेत कोणती कोणती कामं केली पाहिजे? शाळेच्या आवारात कागदाचे कपटे, पेन्सिलच्या तासलेला कचरा, खाऊचे कागद टाकलेले, तसेच टाकाऊ वस्तू, परत वर्गातील बाक, टेबल, खुर्ची, फळा, तसबिरी, शालेय वस्तू स्वच्छ ठेवल्या पाहिजेत. वर्गातील मुलांनी हे काम वाटून घेतले पाहिजे. वर्गाची स्वच्छता झाल्यानंतर वर्ग सजावट केली पाहिजे. दाराला पानाफुलांचे तोरण बांधले पाहिजे. पताका लावल्या पाहिजेत. आपण जे कार्यानुभवाच्या तासामध्ये ज्या ज्या वस्तू बनवतो त्या व्यवस्थित कपाटावर व्यवस्थित मांडल्या पाहिजेत. तसेच आपल्या फळ्यावर रोज सुविचार, वार, दिनांक, दिनविशेष असे स्वच्छ सुंदर अक्षरात लिहायला हवे. शाळेच्या आवारातील फलकावर शैक्षणिक, क्रीडाविषयक व दैनंदिन घडामोडी माहिती लिहिली पाहिजे. तर विशेष प्रसंगी व वर्गासमोर रंगीत रांगोळी काढली पाहिजे. वर्गासमोर फुलझाडांच्या कुंड्या ठेवल्या पाहिजेत. कार्यानुभवाच्या तासाला आपण काय करतो, वेगवेगळ्या वस्तू बनवतो आणि त्या आकर्षित रीतीने मांडून ठेवल्या पाहिजेत. आता हे सर्व कामं केल्यामुळे आपल्याला कोणत्या कोणत्या सवयी लागतात बरं? आपल्या अंगी स्वच्छतेची आवड निर्माण होते, नीटनेटकेपणाची सवय लागते, सौंदर्यदृष्टी वाढीस लागते. स्वच्छतेमुळे कसं आपल्याला प्रसन्न वाटतं की नाही? वाटतं की नाही तुम्हाला पण प्रसन्न? छान वाटतं वर्गामध्ये स्वच्छ वातावरण असल्यावर. सजावटीमुळे वातावरण कसे छान राहते आणि आपल्याला अभ्यास करायला खूप उत्साह वाटतो. वाटतं की नाही तुम्हाला? मग ही आपली कामे आपण आता शाळा सुरू झाली की सर्वांनी करायची आहेत.
परिपाठ. आता तुम्हाला माहितीच आहे, आपण रोज शाळेत सर्वात प्रथम काय घेतो? परिपाठ घेतो. प्रार्थना म्हणताना मन आणि शरीर स्थिर ठेवायचे, शांत चित्ताने प्रार्थना म्हणायची. तसेच प्रार्थना म्हणताना योग्य उच्चार, योग्य चढउतार आणि स्वरात नम्रता या गोष्टीचे भान ठेवायला पाहिजे. प्रार्थनेमुळे शाळेत अभ्यास योग्य असे वातावरण निर्माण होते. त्यामुळे मुलांना अभ्यास करण्यास, ज्ञानग्रहण करण्यास उत्साह येतो. प्रार्थनेच्या वेळी शिस्त पाळणे हे प्रत्येकाचे कर्तव्य आहे. प्रार्थनेनंतर फलकावरील सुविचार वाचायचा. सुविचाराचा अर्थ शिक्षकांकडून समजून घ्यायचा. सुविचार म्हणजेच काय? चांगला विचार. नेहमी सुविचार वाचण्याने चांगल्या विचाराच्या दिशेने आपली दिवसाची सुरुवात होते. तसेच चांगले विचार अंगी बांधले जातात. सुविचार अर्थपूर्ण आणि सोपा असावा. सुविचारवरती आधारित बोधकथा सांगण्याचा उपक्रम आपण वर्गात राबवावा. आपण घेतो की नाही परिपाठ? त्यामध्ये आपण काय काय घेतो आठवतं का तुम्हाला? आपण परिपाठामध्ये काय घेतो? प्रथम सुविचार, त्याच्यानंतर काय घेतो? दिनविशेष, दिनांक, परत बातम्या, तसेच कोणाचा वाढदिवस असेल तर आपण साजरा करतो की नाही परिपाठामध्ये? मग कसं छान वाटतं सगळ्यांना, आहे की नाही? त्यामुळे आपल्याला काय होतं? वाचन, लेखन, पाठांतर आणि वक्तृत्व हे गुण आपले विकसित होतात. वर्गातील मुलांचे गट पाडावे. गटाप्रमाणे सुविचार वाचन, बोधकथा सांगाव्यात. करतो की नाही आपण असं परिपाठामध्ये? रोज वर्ग एका एका वर्गाप्रमाणे आपण परिपाठ घेतो. जीवनात योग्य मार्ग ज्या कथेतून दाखवतात त्याला काय म्हणायची? बोधकथा. कथेतून मुलांच्या मनावर चांगले संस्कार होतात, त्याला संस्कार कथा म्हणतात. संस्काराचा ठेवा मुलांजवळ आयुष्यभर राहतो. म्हणूनच शाळा हे असे माध्यम आहे जेथे मुलांच्या सर्वांगीण विकासास योग्य असे प्रयत्न केले जातात. सर्वांना परिपाठाची, शाळेची खूप आठवण येतच असेल ना? तर आता लवकरात लवकर आपली शाळा सुरू व्हावी असं सर्वांनाच वाटत असेल. ठीक आहे, आता आपण बोधकथा. आता मी एक तुम्हाला छानशी कथा सांगते, ती तुम्ही ऐकायची आहे. ज्या गोष्टीतून, ज्या कथेतून आपल्याला काहीतरी बोध होतो, बोध घेतो, त्या गोष्टीला, कथेला आपण काय म्हणतो? बोधकथा. आता बोधकथा एक जशास तसे असं बोधकथेचं नाव आहे.
रामपूर गावात भिकू हलवाईचे दुकान प्रसिद्ध होते. ताजी व शुद्ध तुपात तळलेली मिठाई तो दुकानात ठेवत असे. भिकूच्या दुकानात गिऱ्हाईकांची खूप गर्दी होती. हळूहळू भिकू हलवाईजवळ खूप पैसे जमले. त्याचा धंदा तेजीत चालला. भिकू हलवाई आता भिकू शेठ हलवाई म्हणून ओळखला जाऊ लागला. पण श्रीमंती आल्यापासून त्याची वृत्ती बदलली. गर्दीचा फायदा घेऊन तो मिठाई कमी तोलून गिऱ्हाईकांना फसवू लागला. गर्दीमुळे त्याची ही लबाडी कोणाच्याही लक्षात आली नाही. एक दिवस गावातील छोटा दिनू पेढे घेण्यासाठी त्या भिकू शेठच्या दुकानात आला. सकाळची वेळ असल्यामुळे ताजी मिठाई घेण्यास दुकानात गिऱ्हाईकांची खूप गर्दी होती. नेहमीप्रमाणे हलवाईने गर्दीचा फायदा घेऊन पेढे कमी तोलले व पुडा दिनूच्या हाती दिला आणि म्हणाला, हे घे बाळा, अर्धा किलो पेढे. हलवाईने पेढे कमी तोलले हे दिनूने पाहिले होते, म्हणून दिनूने विचारले, काका, पेढे कमी का दिलेत? भिकू शेठ दिनूचा प्रश्न ऐकून थोडा घाबरला, कारण त्याची चोरी आता पकडली होती. पण वरकरणी शांतपणे तो म्हणाला, आपली बाजू सावरत, अरे, तुला उचलायचे ओझे नको म्हणून पेढे कमी दिले. दिनूने पैसे हलवाईच्या हातावर ठेवले. ते मोजल्यावर पैसे कमी होते, म्हणून भिकू शेठने विचारले, बाळा, पैसे कमी का दिले? त्यावर दिनू काय म्हणला माहिती का तुम्हाला? तो म्हणला, तुम्हाला मोजायला त्रास नको म्हणून मी पैसे कमी दिले. बघा, दिनूने कशी आपली आयडिया कल्पना चालवली, कसे डोक्याने विचार केला की नाही, कसे त्या भिकू शेठला त्याचं चोरी पकडून दिली. मग ते भिकू शेठला बरोबर कळले की आपली चूक त्याच्या लक्षात आली आणि त्याने ह्याला बरोबर दिनूला पेढे मोजून दिले. आता ह्या कथेतून तुम्हाला काय बोध होतो बरं, सांगा बरं मला. जसे आपण वागतो तसेच आपल्याला भोगावे लागते की नाही? म्हणून जसे आपण वागतो तसेच आपल्याला भोगावे लागते, म्हणून कधीही कोणाला फसवू नये.